स्वराज्य संघटनेची भूमिका माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी सांगलीमध्ये व्यक्त केली आहे. सध्या स्वराज्य संघटनेपुढे विधानसभा हे एकच लक्ष असून लोकसभेबाबत अद्याप विचार केलेला नाही, त्याला अद्याप वेळ आहे. मात्र सध्या तरी आमचं सर्व लक्ष हे विधानसभा निवडणुका असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. ते सांगलीत एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आले असता बोलत होते.
प्रामुख्याने स्वराज्य हे विधानसभा हे आमचा फोकस आहे. लोकसभेत काय निर्णय घ्यायचा आहे हे आजही लाईन ठरलेली नाही आहे, पण अजून थोडा वेळ आहे हातात आणि आपण ते निर्णय घेऊ.
दरम्यान राम मंदिर आणि राम हे सर्वांचंच दैवत आहे आणि इतिहासामध्ये तसे पुरावे देखील आहेत. आज राम मंदिर अयोध्येमध्ये स्थापन होत आहे ही एक कौतुकाची बाब आहे. राम मंदिर पूर्ण होतंय याला माझ्या शुभेच्छा आहेत, अशी प्रतिक्रियाही संभाजीराजे यांनी सांगलीत माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
नाही, राम हे सर्वांचे दैवत आहेत. अनेक इतिहासाचे पुरावे त्याच्या बाबतीत आहेत आणि आज राम मंदिर अयोध्यासारख्या ठिकाणी परत एकदा स्थापन होते ही कौतुकाचं आहे, सर्वांच्या श्रद्धेचं स्थान आहे आणि मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो.
मराठा आरक्षणाबाबत बोलताना छत्रपती संभाजीराजे म्हणाले की दोन हजार सात पासून मराठा आरक्षणाबाबत मी महाराष्ट्र पिंजून काढला आहे. मराठा समाजाला कसे आरक्षण दिले जाऊ शकते याबाबत वेळोवेळी भूमिकाही मांडल्या आहेत. सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये सध्या चर्चाही सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने एकदा आरक्षण रद्द केले आहे, त्यामुळे आता सरकार कसं आरक्षण देणार आहे हे स्पष्ट सांगायला हवं. हा माझा सरकारला सवाल आहे, असेही संभाजीराजे म्हणाले.
मी दोन हजार सातपासून पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहे आणि कशा पद्धतीने आरक्षण आपण देऊ शकतो, कशा पद्धतीने आरक्षण बसू शकते ही नेहमी वेळोवेळी माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे. मनोज जरांगे पाटील आणि सरकार त्यांच्या त्यांच्यात नेहमी चर्चा चालू आहे, बोलणी चालू आहेत, म्हणून मला त्याच्यावर काय भाष्य करायचं नाही आहे. पण माझं स्पष्ट मत आहे की आरक्षण तुम्ही कशा पद्धतीने देऊ शकता. ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने तुमचं आरक्षण हे रद्द केलेलं आहे मराठा समाजाचं, तर ते सामाजिक मागास सिद्ध करणं असेल किंबहुना अनेक वेगळे वेगळे त्याचे पॅरामीटर आहेत, हे स्पष्ट सरकारने समोर सांगायला पाहिजेत. पण परवासुद्धा मी ट्विट केलं की तुम्ही ज्या पद्धतीने आरक्षण देतो म्हणताय पण ते कसं देणार हे क्लिअर करावं, हां, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि भावना आणि न्यायिक याचा समतोल साधून या गरीब मराठ्यांना न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे.